महापालिकेच्या हद्दवाढ भागामधील मजरेवाडी आणि विविध नगरांमधील प्लॉट संदर्भामधील बनावट नोटरी आणि कब्जा पावतीसह करारपत्र तयार करून त्यांची विक्री केल्यानंतर हे दस्तऐवज महापालिका मिळकत नोंदीसाठी सादर केल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत महापालिका मालमत्ता कर विभागाचे सहाय्यक कर अधिकारी सूर्यकांत खसगे यांनी एम I D C police ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. त्यावरून बावीस जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलीस तपासामध्ये आणखी अनेक प्रकार उघडकीस येण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या प्रकरणी खाजाभाई शबीर शेख, संजय मधुकर जाधव, रोहन रमेश पगडे, अशफाक अली सय्यद, अहमद निलगुंडे, नरेश दुडम, रजिया गुलाम अब्बास शेख, इब इक्बाल मेहबूब शेख, रेश्मा कोतकुंडी सोबत रेश्मा नुरुद्दीन ड्रंके, आसिफ मोमीन, लतीफा बेगम, जरीन पटेल, आसिफ शेख, अल्ताफ गौस, अझरुद्दीन सय्यद, नागयप्पा शिवलिंगप्पा स्वामी, हुसेन कठोर, सुरेश केरप्पा जंगम असे गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. तर एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान हद्दवाढ भागामधील क्रमांक सदुसष्ट मजरेवाडी स्थित राजूनगर येथील प्लाट नंबर एकशे बारा, एकशे पंचेचाळीस, दोनशे दोन, दोनशे सात, दोनशे चौतीस, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे त्रेसष्ट, दोनशे ऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी, शिवपार्वती नगरमधील प्लाट क्रमांक सहा, एकोणपन्नास, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ, एकशे तेहतीस, सातशे अडतीस, सातशे एकोणचाळीस, आठशे एक्क्याण्णव, सातशे एक्केचाळीस, एकशे एकतीस, एक हजार सत्तावीस, एक हजार अठ्ठावीस, एक हजार बावीस, एक हजार तेवीस, आठशे शहाण्णव, तीनशे एकोणीस, सातशे पंचवीस, सातशे चाळीस, सहाशे एक्कावन्न, सातशे बारा, आठशे सत्याहत्तर, सातशे त्रेचाळीस, सातशे पंचेचाळीस, सातशे एकवीस, सातशे बावीस, आठशे अठ्ठ्याऐंशी हे मुलवाडीमधील प्लॅट नंबर त्रेसष्ट अ, चौसष्ट अ, चंद्रकला नगरमधील प्लॅट नंबर दोनशे पंचावन्न आणि सत्यसाई नगरमधील प्लॅट नंबर एकशे एक्केचाळीस हे लिहून घेणार व सोलापूर महापालिका मिळकत नोंदीसाठी सादर करणारे भोगवटदार यांनी ख्वाजाबाई शेख व त्यांच्या साथीदारांकरवी फसवणूक केली. स्टॅम्प पेपरवरील वर्ष कशाची तरी साह्याने पुसलेली आहेत. त्यावरून ॲडव्होकेट एल पी देशपांडे व एच एल खान यांचा बनावट नोटरी कब्जा पावती व करारपत्र तयार करून ते सोलापूर महापालिकेकडे मिळकत नोंद लावण्यासाठी सादर करून सोलापूर महापालिकेची आणि मूळ जागा मालकाची फसवणूक केली. हा प्रकार तपासात निष्पन्न झाल्यानंतर महापालिका प्रशासनानं या प्रकरणात गुन्हा दाखल केल्याचं निर्देश हे मालमत्ता कर विभागाला दिलेत. या प्रकरणी एकास अटक करण्यात आले, इतर आरोपींचा शोध सुरू आहे. अधिक तपास फौजदार गाडवे करीत आहेत. या प्रकरणामुळे हद्दवाढ भागामध्ये एकच खळबळ उडाली आहे.